नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो. नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम बंधू आणि भगिनींनो, घरकुल योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना मिळणार पी एम आवास योजनेचा लाभ. घरकुल धारकांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्यात यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घल घरकुल योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेतील उद्दिष्ट पूर्ण करून बाकी पात्र लाभार्थ्यांना प्रभा प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्याबाबतचा प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळासमोर आणला जाईल, अशी माहिती इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या उत्तराच्या वेळी दिली. या संदर्भात सदस्य नारायण कुचे यांनी लक्षवेधी उपस्थिती केली. त्या लक्षवेधीच्या चर्चेत सदस्य अर्जुन खोतकर यांनी सहभाग घेतला. इतर मागास बहुजन कल्याण मंत्री सावे यांनी सांगितले की यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेचा लाभ मंजूर केल्यानंतर जे अर्ज शिल्लक राहतात अशा लाभार्थींना प्रधानमंत्री आवास योजनेत समावेश केल्यास त्यांचेही घराचे स्वप्न पूर्ण होईल. यशवंतराव चव्हाण घरकुल योजनेसाठी एकशे तीस कोटी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेसाठी बेचाळीस कोटी रुपये निधी उपलब्ध आहे. यामुळे या योजनांसाठीच्या निधीची अडचण नाही. या योजनेअंतर्गत डोंगराळ भागातील लाभार्थ्यांना एक पॉईंट तीस लाख आणि अन्य लाभार्थ्यांना एक पॉईंट वीस लाख रुपये अनुदान दिले जाते. लाभार्थ्यांचे आवश्यक कागदपत्र वेळेवर मुदतीत सादर केल्यानंतर त्यांना देय असलेला अनुदानित हप्ता त्वरित दिला जात आहे. राज्यात छत्तीस हजार घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली आहे. तसेच पहिला हप्ता बत्तीस लाभार्थींना त्रेसष्ट घरांना, दुसरा हप्ता सतरा हजार दोनशे त्रेसष्ट घरांना, तिसरा हप्ता आणि तेरा हजार चारशे आठ घरांना अंतिम हप्ता तसेच सात हजार नऊशे चौपन्न घरांना वितरित करण्यात आलेला आहे. यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेतील घरांना स्वतंत्र सौर ऊर्जा देण्याऐवजी सोलर पार्क उभारून त्या घरामधून वसाहतींना वीज पुरवठा करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनास पाठवला जाईल, असेही मंत्री अतुल सावे यांनी सांगितले. तर ही घरकुल योजना अतिशय महत्त्वाची आहे. एकमेकांना शेअर करा, ज्या कुणाला लाभ होईल त्यांना नक्की फायदा होईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.